कल्याण डोंबिवली शहरात पाणी समस्या गंभीर होत असून पालिका कार्यालयावर, एमआयडीसी कार्यालयावर नागरिकांनी मोर्चा काढला. त्रस्त नागरिकांनी ठिय्या आंदोलन करून प्रशासनाला जाब विचारूनही पाणी समस्या सुटली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन महिने जी जादू करून नागरिकांना पाणी दिलं, तीच जादू करून आताही नागरिकांना पाणी द्या, असं मनसे आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील पत्रकारांशी बोलताना म्हणाले. सोमवार नऊ तारखेला मनसे आमदार पाटील यांनी एमआयडीसी, महावितरण कंपनी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली. पाणी समस्येबाबत घेण्यात आलेल्या या बैठकीत आमदार पाटील यांनी नागरिकांना योग्य दाबानं पाणी पुरवठा करा असं सांगितलं.
विषय होता प पाणी टंचाई, जी सातत्याने माझ्या भागात सगळीकडे, मग तो नेतिवली पेसिवली भाग असेल, दावडीचा भाग असेल, नांदिवली असेल किंवा पी एन टी कॉलनी, तसेच आमचे काही डोंबिवली जिमखाना आयरे भाग, या भागात पण पाणी टंचाई सातत्याने जाणवते. काही लोकांनी काही लोक उपोषणाला बसली होती मागच्या दहा दिवसात, काही लोकांनी मोर्चे नेले, काही लोक आता अनंतमसारख्या ठिकाणी एकत्र जमा झाले होते. एकंदरीतच पाण्याची भीषण अवस्था आहे. आम्ही आज ती मीटिंग घेतली आणि त्यांना हेच सांगितलं की जास्त काही प्रयत्न करू नका तुम्ही, फक्त लोकसभेच्या निवडणुका ज्या लागायच्या आधी दोन महिने जी जादू केलेली तेवढीच जादू करा आणि आम्हाला तसं त्या पद्धतीने पाणी आलं तरी चालेल. त्यांना आमच्या पद्धतीने काय उपाययोजना करायच्या आहेत, नाही केलं तर आम्ही काय करू हे आम्ही सर्व त्यांना सांगितलेलं आहे. बघू आता सोमवारपर्यंत त्यांनी सांगितलं की टप्प्याटप्प्यात आम्ही हे करू. अनायासे आजच जांभूळला जो ब पाण्यावर पाणी शुद्धीकरणचा जो प्रकल्प आहे त्याला साफसफाईचं काम निघालं आहे, त्यामुळे दोन दिवस असे पाण्याचा प्रेशर कमी राहणार आहे. आम्ही त्यांना थोडा अवधी दिला एक पाच सात दिवसाचा की ब साधारण सोमवारपर्यंत हे परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही एम आय डी सीवर मोठा नो मोर्चा नेणार आहोत. याच्यात के डी एम सीकडनं काय हलगर्जीपणा होत असेल, परंतु सगळ्यात जास्त याच्यात चालूगिरी मी बोलेन एम आय डी सी करते, कारण सातत्याने आम्हाला खोटे आकडे द्यायचे, तुम्हाला ऐंशी एम एल डीच्या वर पाणी येतो, परंतु तशी परिस्थिती सध्या दिसत नाही आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचा म्हणजे जनतेचा जो रोष आहे तो मुख्यतः एम आय डी सीवर आहे. आणि आम्ही पाणी पाण्याचा जो पुरवठा सुरळीत झाला नाही, सुरळीत प्रेशर आला नाही तर येत्या सोमवारनंतर आम्ही आमची अधिवेशनही संपते आणि आम्ही आमची दिशा ठरवून एक प्रचंड मोर्चा नेणार आहोत. आयुक्तांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या की ब परिस्थिती अशी अशी आहे, काही ठिकाणी अमृतची कामं थांबलेली आहेत, ती कशी गतिमान करता येतील. एकंदरीत त्यांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह होता. बघूया आता ब एकत्रित शेवटी हे जायला लागेल, कारण एम आय डी सी आणि के डी एम सी दो दोन्ही संस्था मिळून काम करत आहेत.
त्यात तिसरी ब- अमृत योजना एक आलेली आहे. अ, काही पर्याय काढलेले आहेत, येत्या दिवसात काही दिसतील पॉझिटिव्ह. आधीच आयोजित केलेली. विधानसभेत अनेकदा बोललो आहे. आमचा कल्याण डोंबिवलीचा जो हक्काचा एकशे चाळीस एम एल डी स्टेमचा पाणी कोटा जो रिझर्व्ह कोटा आहे तोही पळवण्याचा घाट काही लोकांचा चालला आहे आणि दुर्दैवाने इथले कोणी लक्षही देत नाही आहे. मुख्यतः आज तोही विषय आम्ही घेतला आणि ब जो अमृतचा एकशे पाच एम एल डी पाणी कोटा यायला पाहिजे होता तोही आम्ही ब मागेच मागणी केलेली माननीय फडणवीस साहेबांकडे. अ, विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केली होती की ब त्याचा किमान तो साठा तरी पाणी कोटा आम्हाला पूर्ण रिलीज करावा. त्याने त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, तर बघूया. म्हणजे ब असं नाही की.